नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं इयत्ता पाचवीच्या पहिल्या पाठामध्ये, ज्याचं नाव आहे roman संख्याचिन्ह. चला तर आपण पाहूया ही roman संख्याचिन्ह काय असतात. गीता म्हणते की या घड्याळाच्या तबकडीच्या संख्यांच्या जागी वेगळी चिन्ह दिसत आहेत. शिक्षक म्हणतात, हो अगदी बरोबर, या तबकडीवरील चिन्ह ही roman संख्याचिन्ह आहेत. पूर्वी युरोपमध्ये संख्या लेखनासाठी कॅपिटल roman अक्षरं वापरली जात होती. एकसाठी आय, पाचसाठी व्ही, दहासाठी एक्स ही अक्षरं संख्याचिन्ह म्हणून वापरली जात. म्हणून संख्या लिहिण्याच्या या पद्धतीला roman sankhyalekhan पद्धती म्हणतात. या पद्धतीमध्ये शून्यासाठी कोणतंही चिन्ह वापरलं जात नव्हतं. अंकांची किंमत स्थानाप्रमाणे बदलत नव्हती. roman संख्याचिन्हांच्या साहाय्याने संख्या लिहिण्यासाठी काही नियम तयार केलेले आहेत. या नियमांचा आणि I V x या चिन्हांचा उपयोग करून वीस पर्यंत संख्या कशा लिहायच्या हे आपण बघूया. नियम एक, आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा एकापुढे एक लिहिल्यास त्यांची बेरीज करून संख्या मिळतात. उदाहरणार्थ दोन आय म्हणजेच एक अधिक एक म्हणजेच दोन. त्याचप्रमाणे एक्स दोनदा एक्स आले याचा अर्थ होतो दहा अधिक दहा बरोबर वीस. त्याच पद्धतीने तीनदा जर एक आले याचा अर्थ होतो की एक अधिक एक अधिक एक बरोबर तीन. नियम दुसरा, आय आणि एक्स ही चिन्हे एका पुढे एक जास्तीत जास्त तीन वेळा लिहिता येतात आणि व्ही हे चिन्ह एका पुढे एक लिहित नाहीत, म्हणजे व्ही हे चिन्ह दोनदा रिपीट होत नाही. नियम तिसरा, आय किंवा व्ही यापैकी एखादं चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या किमतीत मिळवली जाते. उदाहरणार्थ व्ही आय असेल तर पाच अधिक एक बरोबर सहा, व्ही दोन वेळा आय असेल तर पाच अधिक दोन बरोबर सात. त्याच पद्धतीने व्ही आणि तीन आय म्हणजेच पाच अधिक तीन बरोबर आठ, एक्स आय दहा अधिक एक अकरा, एक्स I I दहा अधिक दोन बारा, एक्स I I I दहा अधिक तीन तेरा, एक्स व्ही दहा अधिक पाच पंधरा.
एक्स व्ही आय दहा अधिक पाच अधिक एक बरोबर सोळा. नियम चौथा, आय हे चिन्ह व्ही किंवा एक्स या चिन्हाच्या डावीकडे लिहिले तर त्याची किंमत व्ही किंवा एक्सच्या किंमतीतून वजा केली जाते. मात्र आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या मागे एकापेक्षा जास्त वेळा लिहित नाहीत. उदाहरणार्थ I V याचा अर्थ होतो पाच वजा एक बरोबर चार. तसेच I x म्हणजे दहा वजा एक बरोबर नऊ. आठ ही संख्या I I x अशी लिहित नाहीत, तर व्ही आणि तीन वेळा आय अशी लिहिली जाते. चौदा व एकोणीस या संख्या जरा वेगळ्या विचार करून लिहाव्या लागतात. चौदा म्हणजे दहा अधिक एक अधिक एक अधिक एक अधिक एक, परंतु एकसाठी आय चिन्ह जास्तीत जास्त तीनच वेळा वापरता येतं. त्यामुळे चौदा ही संख्या लिहिण्यासाठी आपण असा विचार दहा अधिक चार असा करूया. म्हणजे चारसाठी आपण I V हे चिन्ह वापरू आणि दहासाठी एक्स असल्यामुळे एक्स I V अशा पद्धतीने आपण चौदा ही संख्या लिहू शकतो. तसेच एकोणीस म्हणजे दहा अधिक नऊ आणि नऊसाठी आपण I x वापरतो, म्हणजे काय होईल एक्स I x म्हणजेच एकोणीस. वीसपर्यंतच्या संख्या लिहिण्यासाठी प्रथम ती संख्या दहा, पाच व एक अशा गटांतून विभागून वरील नियमांनुसार roman संख्या चिन्हे वापरून लिहिता येतात. जसे बारा म्हणजेच दहा अधिक एक अधिक एक म्हणजे एक्स I I. सात म्हणजे पाच अधिक एक अधिक एक म्हणजे व्ही आय आय. अठरा म्हणजे दहा अधिक पाच अधिक तीन म्हणजे X V I I I. आता आपण काही उदाहरणं सोडवूया. सर्वप्रथम उदाहरण संग्रह एकमध्ये एक ते वीस या संख्या roman संख्याचिन्हे वापरून लिहा. हे तुम्ही स्वतः करू शकता. प्रयत्न करा, अगदी सोपं आहे. यापुढील स्वाध्याय आपण एकत्र करूया. उदाहरणार्थ पुढील संख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात कशा लिहायच्या हे आपण बघूया. तर प्रथम आहे व्ही म्हणजे काय, तर पाच, याचा अर्थ हा पाच सारखा लिहिला जाईल. व्ही डबल I म्हणजेच व्ही पाच अधिक दोन वेळा एक म्हणजे सात, एक्स म्हणजे आपल्याला माहीतच आहे दहा, एक्स आणि तीन वेळा आय याचा अर्थ दहा आणि तीन म्हणजे तेरा.
एक्स I V याचा अर्थ काय होतो? I V, व्हीच्या आधी आय लिहिले याचा अर्थ पाचमधून एक वजा केले चार झाले आणि एक्सचा अंक असतो दहा, दहा अधिक चार म्हणजे चौदा. तसेच एक्स व्ही आय, एक्स म्हणजे दहा, व्ही म्हणजे पाच आणि आय म्हणजे एक, दहा अधिक पाच अधिक एक सोळा. X V I I, X V आहे पंधरा आणि तीन वेळा आय म्हणजे तीन जोडले गेले, याची बेरीज होते अठरा. आता एक्सच्या आधी आय येतो याचा अर्थ दहामधून एक वजा करावे लागतील, म्हणजेच हा अंक आहे नऊ. स्वाध्याय तिसरा बघूया, रिकाम्या चौकडा भरा. याच्यामध्ये आपल्याला संख्या आणि roman चिन्ह हे नक्की काय आहे हे आपल्याला इथे सोडवायचं आहे. तर प्रथम संख्या दिलेली आहे तीन, म्हणजे काय होईल? तीन वेळा आय, बरोबर. त्यानंतर roman संख्या चिन्ह आहे व्ही आय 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 म्हणजे पाच अधिक तीन वेळा एक म्हणजेच आठ. सहा, सहा कसे लिहिले जातील? व्ही म्हणजे पाच आणि एक आय म्हणजे सहा. पुढचं roman संख्या चिन्ह आहे एक्स आय आय म्हणजे दहा अधिक दोन वेळा एक म्हणजेच बारा. पुढे आहे पंधरा. पंधरा कसं लिहिणार आपण? एक्स म्हणजे दहा आणि व्ही म्हणजे पाच. याच्या पुढे आहे एक्स आय एक्स, एक्स म्हणजे दहा आणि I x याचा अर्थ नऊ म्हणजे एकोणीस. स्वाध्याय चौथा, roman संख्या चिन्हाचा उपयोग करून संख्या लिहा. नऊ कसे लिहिणार आपण? दहामधून एक म्हणजे I x. चार, पाचमधून एक वजा करणार म्हणजे I V. दोन आहे दोन वेळा आय आणि अकरा आहे एक्स आय. सतरा एक्स व्ही आय आय आणि अठरा आहे X V I I I. आहे की नाही सोपं? आता हा स्वाध्याय पाचवा तुम्ही स्वतः सोडवा. यापुढे चौकटीत दिलेल्या पुढे आंतरराष्ट्रीय अंकात प्रत्येक संख्या roman संख्या चिन्हात लिहिलेली आहे. roman संख्या चिन्ह वापरून लिहिलेली संख्या बरोबर असल्यास त्याखाली बरोबरची खूण करा. चूक असल्यास एक्स म्हणजेच चुकीची खूण करा आणि ती दुरुस्त करा. पुढे अधिक माहितीसाठी आपण एल सी डी एम ही आणखी काही roman संख्याचिन्ह बघणार आहोत. तर roman संख्याचिन्ह आणि त्यांच्या संख्या, आय म्हणजे एक, व्ही म्हणजे पाच, एक्स म्हणजे दहा हे आपण शिकलेलोच आहोत. त्याचप्रमाणे एल म्हणजे पन्नास, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे आणि एम म्हणजे हजार असे होतात. आता तुम्ही स्वतः काही नोंदी, काही निरीक्षणे करू शकतात घड्याळाप्रमाणेच roman संख्याचिन्हांचा वापर आणखी कुठे कुठे केलेला असतो हे तुम्ही पहा, निरीक्षण करून याची नोंद करा. मित्रांनो, चौथ्या इयत्तेत आपण अंक लिहिलेले आहेत. या अंक लिहिण्याच्या पद्धतींना दशमान sankhyalekhan पद्धती असे म्हणतात. कारण काय, तर roman पद्धतीने संख्या लिहिणे व वाचणे इतके सोपे नसते. या पद्धतीत संख्या लिहून बेरीज वजाबाकी करणे बरेच अवघड असते. म्हणून आपण शून्य ते नऊ हे दहा अंक वापरून संख्या लिहितो. यामध्ये स्थानांनुसार अंकांची किंमत ठरवतो. संख्या लिहिण्याच्या या पद्धतीला दशमान sankhyalekhan पद्धती असे म्हणतात. पुरातनकाली भारतीय गणितज्ञांनी संख्या लेखनासाठी दशमान पद्धतीचा वापर प्रथमच सुरू केला आणि त्यानंतर जगभर ही पद्धत सोपी आणि सोयीची म्हणून स्वीकारली गेली. मित्रांनो, आपण यापुढे आणखी खूप महत्त्वाच्या गोष्टी शिकणार आहोत गणितामधल्या, तर आपण सोबत राहूया आणि एकत्र गणित शिकूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच असेल, पाचव्या इयत्तेचे आणखी व्हिडिओ बघण्यासाठी आणि सर्व अपडेट घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, शिक्षकांसोबत आणि विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करा. लवकरच भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.